National highway Khamgaon Pandharpur Megha कंपनीच्या अपूर्ण कामामुळे येरमाळा गावात अपघाताचे सत्र कायम. बस स्टँड, बँक, गावातील मुख्य रस्ते, शाळा या ठिकाणी गतिरोधक बसवणे आवश्यक. सदरील अपघातग्रस्त व्यक्ती या व्यक्तीचे नाव कदम असून वडशिंगे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील असून अपघातग्रस्त या व्यक्तीच्या मोबाईलवरून येरमाळ्यातील अनेक तरुणांनी त्यांच्या मित्रांना, त्यांच्या नातेवाईकांना व घरच्यांना फोन करून त्यांना सविस्तर माहिती पोचवली. सदरील व्यक्ती पंधरा मिनिटांनी बेशुद्ध अवस्थेतून बाहेर आल्यानंतर सदरील व्यक्तीला सन्माननीय मुंडे साहेबांना कॉल करून बोलावून घेतल्यानंतर त्यांनी त्या व्यक्तीस औषध उपचार करण्यासाठी उपचार करण्यासाठी तात्काळ त्यांची दवाखान्याकडे सन्माननीय पोलीस मुंडे साहेबांनी रवानगी केली. कर्तव्यदक्ष आणि तत्परताची सेवा देणारे येरमाळा पोलीस स्टेशनचे सन्माननीय मुंडे साहेब यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गतिरोधक कधी बसवले जातील याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले.